प्रत्येकीला आपण सुंदर दिसावं असं वाटतं. त्यासाठी महिला ब्युटी पार्लरपासून घरगुती रेमेडीजपर्यंत अनेक उपाय करत असतात. काही महिला विविध ब्युटी प्रोडक्ट्सचा वापर करत असतात, तर काही महिला डॉक्टरांचा सल्ला घेतात. परंतु काही वेळा केमिकलयुक्त ब्युटी प्रोडक्ट्स त्वचेसाठी हानिकारक ठरू शकतात. तरीही या सर्व गोष्टींना टाळून तुम्ही घरच्या घरी त्वचेसाठी विशेष काळजी घेऊ शकता. यामुळे त्वचा सुंदर आणि ताजीतवानी राहण्यास मदत होईल. याशिवाय वाढत्या वयाबरोबर त्वचेच्या विविध समस्या निर्माण होत असतात. पण असे उपाय केल्याने तुमच्या चेहऱ्यावरचं वय लपवता येऊ शकतं. सकाळी उठल्यानंतर या गोष्टी केल्याने तुमच्या त्वचेसाठी फायदेशीर ठरतील. चला तर त्या कोणत्या गोष्टी आहेत ते पाहूया. नंबर एक, हायड्रेशन. शरीर हायड्रेट ठेवणे अत्यंत गरजेचं आहे. शरीरात पाण्याची कमतरता झाल्यास अनेक समस्यांचा सामना करावा लागतो. त्वचेसाठी ते हानिकारक ठरतं. म्हणून शरीर निरोगी ठेवण्यासाठी आणि त्वचेला सुंदर बनवण्यासाठी भरपूर पाणी पिणे आवश्यक आहे. योग्य प्रमाणात पाणी प्यायल्यास चाळीस वर्षाच्या वयातही तुमची त्वचा ताजीतवानी राहू शकते. यामुळे त्वचेवरील डाग कमी होतात आणि त्वचा सुंदर होते. सकाळी उठल्यानंतर नेहमी पाणी पिणे चांगले. नंबर दोन, उत्तम आहार. त्वचा सुंदर आणि मुलायम ठेवण्यासाठी चांगला आहार घेणे आवश्यक आहे. अँटीऑक्सिडंट्सनी भरलेली फळे आणि भाज्या जसे की जांभूळ, बेरी, ब्लॅकबेरी इत्यादी नेहमी खाल्ले पाहिजे. यामुळे त्वचेला फ्री रॅडिकल्सपासून संरक्षण मिळते. ओमेगा थ्री फॅटी ॲसिड्स जसे की मासे, अक्रोड इत्यादीचे सेवन त्वचेसाठी फायदेशीर ठरते. म्हणून तुम्ही असे पदार्थ खाऊ शकता. जास्त प्रोसेस्ड आणि साखरयुक्त पदार्थ टाळा. हे त्वचेसाठी हानिकारक असू शकतं. नंबर तीन, ताजे दूध. ताजे दूध एक उत्तम हायड्रेटर आणि क्लिन्झर म्हणून काम करते. म्हणून तुम्ही कापसाद्वारे दूध चेहऱ्यावर लावू शकता. यामुळे त्वचेला ओलावा मिळतो आणि त्वचा सौम्य राहते. म्हणून सकाळी उठल्यानंतर चेहऱ्यावर दूध लावल्याने त्वचेसाठी फायदेशीर ठरू शकते. नंबर चार, aloe vera gel. Aloe vera gel चेहऱ्यावर लावल्याने खूप फायदे होतात. हे जेल त्वचेला हायड्रेट करून ओलावा पुरवते. ॲलोवेरामध्ये अँटी इन्फ्लेमेटरी गुणधर्म आहेत, जे त्वचेसंबंधी विविध समस्यांना प्रतिबंध करण्यास मदत करतात. नंबर पाच, टी बॅग्ज. कधीकधी जास्त कामामुळे चेहरा थोडा सुकून जातो. अशावेळी तुम्ही टी बॅग्सचा वापर करू शकता. यासाठी प्रथम टी बॅगवर गरम पाणी ओता आणि थोडं थंड होऊ द्या. नंतर थंड झालेला टी बॅग त्वचेला लावा. यामुळे डोळ्यांच्या खालील सूज आणि फुगलेला भाग कमी होण्यास मदत होईल. याशिवाय ते त्वचेला सुंदर बनवण्यासही सहाय्यक आहे. मित्रांनो, व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.